नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionsवरती. अतिशय सुंदर फ्रेश रंगांमध्ये खूप सुरेख अशा आकर्षित कलर ऑप्शन्स या साडीमध्ये तुमच्यासाठी अवेलेबल्स आहेत. तुमच्यासाठी खूप सुंदर अशी जिम्मी चू सिल्क साडीचं कलेक्शन घेऊन आली. या साड्या नव्या स्टाईलमध्ये आल्या असून अतिशय ब्युटिफुल कलर ऑप्शन या साडीमध्ये तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, या साडीवरती तुम्हाला खूप सुंदर असं कॉन्ट्रास्ट रंगाचं ब्लाऊज पीस व पूर्ण साडीवरती खास लखनौ एम्ब्रॉयडरी वर्क करण्यात आले असून अतिशय चमकदार ही sadi तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर असे या साडींमध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर ऑप्शन सुद्धा मिळत आहे. सणावारासाठी अगदी शुभप्रसंगी या सहजपणे तुम्ही या साड्या कॅरी करू शकतात. दिसायला अगदी रॉयल व तुम्हाला एक क्लासी मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही देखील या साड्या घरबसल्या ऑनलाईन परचेस करू शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे व स्क्रीनवरती देखील व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मंडळी.